Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
स्थानिक कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्याकडून करण्यात येणारा पाठपुरावा, त्याला मिळणारी लोकप्रतिनिधींची साथ, मंत्री व खुद्द मुख्यमंत्री यांचा सकारात्मक प्रतिसाद यामुळे राज्य विकासाकडे वाटचाल करत आहे, असे प्रतिपादन शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी केले. Doctor Babasaheb Ambedkar hockey stadium, Chikhalwadi, Bopodi येथे समान पाणीपुरवठा प्रकल्पाअंतर्गत नव्याने बांधण्यात आलेल्या 30 लाख लिटर क्षमतेच्या पाणी साठवण टाकीचे उद्घाटन आज दिनांक 10 आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी उपमहापौर सुनीता वाडेकर, रिपब्लिकन पक्षाचे प्रदेश संघटन सचिव परशुराम वाडेकर, माजी नगरसेविका सनी निम्हण, रिपब्लिकन पक्षाचे शहराध्यक्ष संजय सोनवणे, शिवाजीराव मतदारसंघ अध्यक्ष अविनाश कदम, माजी नगरसेवक आनंद छाछेड, दलित पॅथरचे अध्यक्ष यशवंत नडगम, खडकी बोर्डाचे माजी उपाध्यक्ष अभय सावंत, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब रानवडे, BL Ede, advocate Sunil Jape, advocate Rita Upadhyay, Shahabuddin Kazi, Rajesh Agarwal, खडकीचे police निरीक्षक विक्रमसिंह कदम, श्याम काची, योगेश कर्नूर, अमित मोहिते, अप्पासाहेब वाडेकर, अनिल जोशी, सादिक शेख यांच्यासह परिसरातील विविध सोसायट्यांचे अध्यक्ष, प्रतिनिधी उपस्थित होते. पुढे बोलताना शिरोळे म्हणाले, विकासाची ही गती यापुढेही कायम ठेवली जाणार असून बोपोडीमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉकी स्टेडियमसाठी राज्य शासन आणि महापालिकेकडून निधी उपलब्ध करून देऊन खेळाडूंसाठी अद्ययावत सुविधा उभारल्या जातील. त्याचप्रमाणे या परिसरातील रुग्णालयांना अत्याधुनिक स्वरूप प्राप्त करून देऊन नागरिकांना चांगल्या वैद्यकीय सुविधा देण्याचा संकल्प असल्याचे शिरोळे यांनी यावेळी सांगितले. या परिसराच्या विकासात रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचे संघटक सचिव परशुराम वाडेकर, माजी उपमहापौर सुनीताताई वाडेकर यांचे मोठे योगदान असल्याचा उल्लेखही शिरोळे यांनी आवर्जून केला. विशेषतः जनसेवेसाठी सुनीताताई यांची जिद्द आणि आत्मीयता प्रभावित करणारी ठरली, असेही त्यांनी नमूद केले. महायुती सरकारच्या कार्यकाळात भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्षाच्या साथीने स्थानिक पातळीपासून राज्य पातळीपर्यंत विकासाने वेग घेतला असून विरोधक दीर्घकाळ विरोधातच राहतील, असा टोलाही त्यांनी लगावला. प्रास्ताविक करताना परशुराम वाडेकर म्हणाले, लोकप्रतिनिधी असून देखील गेली 8 वर्ष आमच्या घरात टँकरचे पाणी येत आहे. त्यामुळे पाण्याची या भागात किती गरज आहे याची जाणीव झाली. त्यामुळे वैयक्तिकरित्या पाठपुरावा करून बोपोडी भागातील पाण्याचा प्रश्न सुटावा यासाठी प्रयत्न केले. या कामात येथील सर्वपक्षीय नगरसेवकांची मदत झाली, असे सांगत या भागातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहोत. त्याचप्रमाणे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉकी स्टेडियम हे देखील आमच्या जिव्हाळ्याचे आहे. त्यांचा प्रश्नही सोडवावा ही विनंती शिरोळे यांना वाडेकर यांनी यावेळी केली. सनी निम्हण म्हणाले, गेली 8-9 वर्ष वाडेकर यांच्याकडून चिकाटीने बोपोडी भागातील पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न सुरू होते.
आज राखी पौर्णिमेच्या निमित्ताने पिण्याच्या पाण्याच्या माध्यमातून येथील महिला भगिनींना ओवाळणी मिळाल्याचा आनंद आहे. आनंद छाजेड म्हणाले, सुरुवातीला बोपोडी भागात 24 तास पाणी येत होते, पण कालांतराने लोकसंख्या वाढली आणि पाणी हळूहळू कमी येऊ लागलं. मात्र आता या पाण्याच्या टाकीच्या माध्यमातून येथील रहिवाशांच्या पाण्याचा प्रश्न सुटला आहे. सूत्रसंचालन ॲडव्होकेट ज्ञानेश्वर जावीर यांनी केले. माजी उपमहापौर सुनीता वाडेकर यांनी आभार मानले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.